कोणतेही अधिकचे निकष न लावता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत करणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची मोठी घोषणा. गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस आणि पूरपरिस्थितीमुळे राज्यातील बहुतांश भागात पिकांसह मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश भागाला पुराचा मोठा फटका बसलेला असून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आज माढ्यातील निमगाव दारफळ येथे पूरग्रस्त भागाची पाहणी केली आहे आणि त्यानंतर पूरग्रस्तांच्या मदतीबाबत मुख्यमंत्र्यांनी मोठं विधान केलेलं आहे. कोणतेही अधिकचे निकष न लावता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत करणार अशी घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलेली आहे. पूरग्रस्त भागांची पाहणी केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना devendrafadnavis यांनी म्हटले की मदत करताना सरकार कुठेही आखडता हात घेणार नाही, संकटात सरकार पाठीशी आहे, एकमेकांना धीर द्या, मदत सगळ्यांना मिळेल. सरकार कोणा कोणतेही अधिकचे निकष न लावता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत करणार, आवश्यकतेनुसार निकष शिथिल करून शेतकरी आणि नागरिकांना मदत केली जाईल अशी घोषणा devendrafadnavis यांनी यावेळेस केली आहे.
आपल्या विशेषतः या म्हाडाच्या भागामध्ये काही गावांना आम्ही आता भेटी दिलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात पुरामुळे हानी झालेली आहे. शेतीचं तर नुकसान आहेच, पण घरांमध्ये पाणी गेल्यामुळे अन्नधान्याचं, घरातल्या सामानाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आता आपण ज्या ठिकाणी आहोत तिथे मागच्या भागामध्ये जवळपास एक पूर्ण वसाहत जी आहे छोटी, ती पाण्याखाली बुडलेली आहे. बावीस लोकांना रेस्क्यू देखील एनडीआरएफने केलेला आहे. मुळात एनडीआरएफने चांगल्या प्रकारे हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चालवलं आहे. नागरिकांमध्ये फार चिंता आहे, आक्रोश आहे, कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं आम्ही तातडीनं मदत सुरू केली आहे. कालही आम्ही जवळपास दोन हजार कोटी रुपये रिलीज केलेले आहेत आणि शेतकऱ्यांना तर आम्ही मदत करणारच आहोत, पण त्यासोबत आम्ही ज्यांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांच्या अन्नधान्याचं नुकसान झालं आहे, अशांना देखील आम्ही मदत करणार आहोत. शासनाने हा निर्णय केलेला आहे की कुठलेही अधिकचे निकष न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे. केवळ नियमांवर बोट न ठेवता नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मदत होईल, शेतमजुरांना मदत होईल अशा पद्धतीनं मदत करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत. आणि पहिल्यांदाच आपत्ती सुरू असताना ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे. दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Solapur.